आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जीवन जगण्याची खरी कला काय आहे, त्याचबरोबर जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असायला पाहिजे व आनंदी जीवन जगण्यासाठी आपण नक्की काय केले पाहिजे. तर प्रत्येक व्यक्तीला खूप चांगलं आयुष्य जगायचं असतं, पण कधीकधी आयुष्य असं वळण घेतं की माणूस आयुष्य जगत नाही, तो आयुष्य फक्त नावापुरता जगू लागतो. असं वाटणं हा भाग जीवनाचा सर्वात वाईट भाग आहे. हे प्रत्येक व्यक्तीला चांगले आणि कसे जीवन जगायचे याचा विचार करण्यास भाग पाडते. जीवनाच्या कठीण टप्प्यात टिकून राहण्यासाठी आपल्याला काही चांगले निर्णय आणि विचार आवश्यक आहेत. आयुष्याने आपल्याला सर्व काही दिले, पण सर्व काही आपलं आहे असा विचार करणं चुकीचं आहे. कारण आयुष्य जितक्या लवकर आपल्याला काहीतरी देते तितक्याच लवकर ते आपल्यापासून हिरावून घेतं. अशा अनेक घटना आपल्या आयुष्यात घडतात की हे फक्त आपल्यासोबतच घडायचे होते असे आपल्याला वाटते. त्यामुळे फार वैयक्तिक घेऊ नका, कारण ती जी गोष्ट आपल्याला पाहिजे असते ती नाही मिळाली तर आपल्याला फार वाईट वाटते. प्रत्येक गोष्टीची मर्यादा असते आणि ती त्या पलीकडे जाऊ शकत नाही हे आपल्याला समजून घ्यावे लागेल. कधीही गोष्टींना फार वैयक्तिक घेऊ नका आणि पुढे जा. जीवन खूप क्लिष्ट आहे आणि लोक त्याहूनही क्लिष्ट आहेत. आयुष्यात कुठेतरी आपल्याला खूप कठीण आणि वाईट प्रसंगातून जावे लागते. हे क्षण आपल्याला तणावाखाली आणू शकतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवले नाही तर तुम्ही दीर्घकाळ डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. त्यामुळे या कठीण प्रसंगांना स्वबळावर तोंड देणे खूप धाडस दाखवणे गरजेचे आहे, कारण जीवनात आपण जे काही करतो ते आनंदी राहण्यासाठीच करतो. म्हणूनच लहान सहान गोष्टी विसरून पुढे जाण्याचा ध्यास कायम ठेवला पाहिजे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आयुष्य किती जगलो त्यापेक्षा ते कसं जगलो हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आयुष्यात कोणासाठी काही चांगलं करत असाल आणि मग तो किंवा ती तुमच्यासाठी काही चांगलं करेल अशी अपेक्षा असेल तर अशी अपेक्षा पूर्णपणे व्यर्थ आहे. त्या बदल्यात तो तुम्हाला काही सन्मान देईल ही आशाही ठेवू नका. जेव्हा आपण कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवतो, ती अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते. त्यामुळे कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका आणि तुम्हाला जे चांगले वाटेल ते करा. कारण माणसं नेहमी सारखी राहत नाहीत, ती काळाबरोबर बदलतात. हे लवकरात लवकर स्वीकारा, कारण change is the law of nature. प्रत्येकाला स्वतःच्या आयुष्यामध्ये काळानुसार बदल करायला लागतोच आणि तो बदल केलाही पाहिजे, तरच तुम्ही काळाबरोबर चालू शकता किंवा त्याच्या गोष्टी तुम्ही स्वीकारू शकता. दिवसातून किमान 5 मिनिटे स्वतःला द्या आणि या वेळेत फक्त स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचे डोळे बंद करा आणि विचार करा, मी काय करत आहे, मी ते का करत आहे, मला काय करायचे आहे आणि मी ते कसे करू शकतो.
या गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला तुमचे उत्तर नक्कीच सापडेल. अधिकाधिक हसल्याने तुमच्या जीवनाची गुणवत्ता सुधारेल. तुम्हाला फक्त आनंदी राहाल आणि विश्वास ठेवा, यामुळे तुमचे आयुष्य पूर्वीपेक्षा चांगले होईल. बरेच लोक सकाळी 5 मिनिटे सतत हसतात. असे केल्याने त्यांचा संपूर्ण दिवस चांगला जातो. त्याचबरोबर आयुष्यात सुंदरतेने जगण्यासाठी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट करा, क्षमा करा. क्षमा करण्याची क्षमता ही एक मानसिक भावनिक प्रक्रिया आहे जी तुम्हाला तुमचा रागापासून मुक्त करते. क्षमा करण्याची क्षमता फार कमी लोकांमध्ये असते. राग आल्याने तुम्ही चांगले नाते गमावू शकता. अनेक वेळा आपण रागाच्या भरात चुकीचे निर्णय घेतो, पण रागात असतानाही आपण कोणताही निर्णय घेऊ नये. शांतपणे विचार करून कोणताही प्रश्न सोडवला पाहिजे, कारण रागामध्ये बोललेले शब्द हे समोरच्याच्या मनाला लागू शकतात आणि त्याचा परिणाम तुम्ही स्वतःवरही होऊ शकतो. समोरच्याचं मन दुखवल्याचं नंतर तुम्हाला वाईटही वाटू शकतं. त्यामुळे रागात कोणताच निर्णय घेऊ नका. आधी समोरच्याला क्षमा करा आणि त्यानंतर शांतपणे स्वतःला आणि समोरच्याला समजावण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. आपल्या आयुष्यात आपले बरेचसे निर्णय हे फक्त रागात घेतल्यामुळे चुकीचे ठरतात. त्यामुळे राग हा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू आहे. म्हणूनच जेव्हा कधी तुम्हाला राग येईल त्यावेळेला थोडासा शांत विचार करा आणि योग्य तो निर्णय घ्या, तरच तुम्ही आनंदी राहाल.